तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला इथं ठेवलंय कशासाठी? अभ्यासासाठी. तुम्ही अभ्यासच करायचा ना. आम्ही आमचं काम इमानदारीनं करायलो की करायलो की नाही? कोण्या गोष्टीची कमी आहे? मग तुम्ही का कमी पडायल्या? तुम्ही का कमी पडायल्या? कोणती गोष्ट नाही तुम्हाला सांगा. मग तुम्ही का कमी पडायल्या मग? दादा, तुम्ही का कमी पडायल्या मग? हा, तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे तुमच्या मायबापाने इतक्या विश्वासानं ठेवलं इथं तुम्हाला, त्या विश्वासाला मयाकडून बी तडा गेला नाही पाहिजे आणि तुमच्याकडून सुद्धा तडा गेला नाही पाहिजे. कारण काय माहितीये, एकाचे पालक इथं आले, एका तुमच्यातल्याच एकाचे पालक इथं आले, त्यांनी डायरेक्ट इथे येऊन फक्त फक्त हॉस्टेल बघायला म्हणून आले आणि त्यांनी निर्णय सांगितला की मग शंभर टक्के लेकरू इथं राहणार आहे. म्हणलं कसं काय? म्हणजे आमच्या मेवण्यानं असं सांगितलंय. म्हणलं काय सांगितलंय असं? तुम्ही डायरेक्ट निर्णय घेतला की तुम्ही आपल्या हॉस्टेलला लेकरू ठेवणार आहे. मी विचारलं म्हणले त्याला, म्हणजे काय? तर ते म्हणले, मी विचारलं म्हणले की सरचा स्वभाव कसा आहे? तर ते म्हणले की ते आमचा विद्यार्थी आहे, आम्ही त्याला एकदम जवळून बघितलेलं आहे, तुम्ही डोळे झाकून त्याला तिथं ठेवा. शिक्षणाला कसं, शिक्षणाला एका रुपयाचे सुद्धा कॉम्प्रोमाइज करीत नाहीत सांगितलं त्यांनी. त्यांनी सांगितलं पुन्हा जेवणाची व्यवस्था कशी आहे? तर त्या माणसानं उत्तर काय दिलं माहिती आहे? काय म्हणला असेल ते माणूस माहिती आहे? ते माणूस म्हणला, ते बुवा स्वतःच्या घरचं वावर इकील, मात्र लेकरायला काय कमी पडू देत. माणूस काय म्हणला, ते स्वतःच्या घरचं वावर इकील पण लेकरायला काही कमी पडू देत नाही. एवढा विश्वास लोकांचा आपल्यावर आहे. त्या विश्वासाला तडा मी जाऊ देईल का? तुम्ही घरी काय जरी सांगितलं तुम्हाला राहायचं नसल्यावर, पण मी माझ्या मनाला माहिती आहे की मी काय करतो काय नाही. हम्म? त्याच्यामुळे तुम्ही तुमचं ठरवायचं, तुम्ही काय सांगायचं आणि काय नाही. तुम्ही फक्त एका गोष्टीत कमी पडू नका, मी कुठंच कमी पडत नाही तुमच्यासाठी. तुम्ही फक्त अभ्यास करा, तुम्हाला काय लागते ते सांगा मला अभ्यासासाठी. जरी तुमचे मायबाप देईना गेले एखाद्या वेळेस एखादी गोष्ट, तर मी देईल तुम्हाला, पण तुम्ही कमी पडायचं नाही. कळलं की? दादा इकडे ध्यान दे. तुम्हाला.